मंडळी, राजकारणात सर्वात मोठं शस्त्र असेल तर ते असतं वेळेत घेतलेला निर्णय आणि योग्य वेळी दिलेला पाठिंबा. महाराष्ट्राच्या राजकारणात असे अनेक क्षण आले जेव्हा एखाद्या जिल्ह्यानं संपूर्ण राज्याच्या राजकीय समीकरणांवर परिणाम घडवून आणला. याच पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून जालना जिल्ह्यात जे काही घडतंय ते निव्वळ एका पदाच्या नियुक्तीपुरतं मर्यादित नाही. इथं सुरू आहे नेतृत्वाच्या दाव्यांची लढाई, पक्षांतर्गत मतभेदांचं उघड उघड चित्रण आणि एकेकाळच्या सत्ताधीशांच्या हातून हळूहळू जात असलेली सत्ता. यात सगळ्याचा केंद्रबिंदू आहे रावसाहेब दानवे आणि बबनराव लोणीकर यांच्यातील संघर्ष. त्यामुळेच ज्या दानवेशाहीतून इतकी वर्ष जालना जिल्ह्याचं राजकारण सुरू होतं त्याच दानवेशाहीला आता फटका बसला आहे. काय आहे तो फटका? याचा त्यांच्या आगामी राजकारणावर परिणाम होणार का? भाजपचं अंतर्गत राजकारण हळूहळू दानवेंना जालन्याच्या राजकारणातून साईड कॉर्नर करतंय का? हे सगळं सखोल सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षात जिल्हा स्तरावर जिल्हाध्यक्षाची निवड ही बहुतेक वेळा औपचारिकच असते, पण जालन्याच्या राजकारणात नुकतीच जिल्हाध्यक्षपदी झालेली आमदार नारायण कुचे यांची निवड ही फक्त औपचारिकता राहिलेली नाही. ही निवड म्हणजे रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वाला थेट दिलेला एक जबरदस्त राजकीय झटका आहे. याआधी कुचे हे दानवे यांचे जवळचे मानले जात होते, पण गेल्या काही दिवसात त्यांनी लोणीकरांशी जवळीक साधली आणि आता तर त्यांनी जाहीरपणे लोणीकरांच्या पंखाखाली उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. आज परिस्थिती अशी आहे की नारायण कुचे यांच्या जिल्हाध्यक्षपदी झालेल्या निवडीनंतर जालन्यात फटाक्यांचा आवाज झाला आणि राजकीय भूकंप घडला. जिथे एकेकाळी दानवे गटाचं निर्विवाद वर्चस्व होतं, तिथेच आता त्यांच्याच माजी समर्थकांनी त्यांना सत्तेपासून दूर ढकलण्याचा सपाटा लावलेला दिसतोय. हे सगळं एवढंच नाही तर या निवडीमागे बबनराव लोणीकरांचा डाव आणि त्यांची पक्षांतर्गत ताकद ही स्पष्टपणे दिसून येते. रावसाहेब दानवे यांचा लोकसभेतील पराभव हा फक्त एक निवडणुकीचा निकाल नव्हता, तो त्यांच्या प्रभावाच्या घसरणीचा संकेत होता. त्या पराभवानंतर जिल्ह्यात त्यांचं एकहाती नेतृत्व ढासळतंय. संतोष दानवे यांना मंत्रिपदासाठी पक्षश्रेष्ठींनी दूर ठेवलं, त्यामागेही लोणीकर व त्यांच्या गटाचा अप्रत्यक्ष दबाव होता असं अनेक राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. याच दरम्यान लोणीकरांचं वाढतं वजन आणि त्यांच्या नेतृत्वाखाली कुचे यांची जिल्हाध्यक्ष पदावर नियुक्ती हे सगळं दानवे गटासाठी धोक्याची घंटा आहे. जालना जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. अशा वेळेस तिकीट वाटप, उमेदवारांची शिफारस यावर नियंत्रण हे कोणाच्या हातात राहणार हे महत्त्वाचं ठरतं. आतापर्यंत हे नियंत्रण दानवे यांच्या हातात होतं, पण आता त्या जागेवर लोणीकरांचा गट झपाट्याने पुढे सरकतोय.
किंबहुना जिल्ह्याच्या राजकारणात आमदार नारायण कुचे आणि बबनराव लोणीकर ही नवीन जोडी पुढच्या काळात किती प्रभाव टाकणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. याचाच प्रत्यय म्हणजे माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी नुकत्याच झालेल्या बैठकीत सांगितलेलं वाक्य, मी आणि नारायण कुचे मिळून ठरवू तोच लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार असेल. हे वाक्यच पुरेसं आहे सध्याच्या राजकीय सत्ता समीकरणात कोण पुढे आहे हे समजून घेण्यासाठी. याशिवाय त्यांनी पक्षांतर्गत अन्याय खपवून घेतला जाणार नाही असं ठामपणे जाहीर करून दानवे समर्थकांनाही अप्रत्यक्ष इशारा दिलाय. त्यांचा दानवेबाबतचा थेट रोष यातून व्यक्त होतो. राजकीय खेळात पराजित होणं हे काही नवीन नाही, पण आपल्याच गोटातले माजी समर्थक जेव्हा प्रतिस्पर्ध्यांच्या गोटात जातात तेव्हा त्या पराभवाची वेदना आणखी तीव्र होते. जालना जिल्ह्यात सध्या घडत असलेली ही घडामोड दानवे यांच्यासाठी तसंच आहे. जिल्ह्यात सत्तेची समीकरणं झपाट्याने बदलत आहेत आणि यामध्ये लोणीकर यांची भूमिका दिवसेंदिवस निर्णायक ठरतीये. एकंदरीतच जालना जिल्ह्यातल्या या संघर्षाकडे फक्त एक जिल्हाध्यक्षाची निवड म्हणून पाहणं चुकीचं ठरेल. ही लढाई आहे दोन गटांमधील अस्तित्वाची, नेतृत्वाची आणि सत्तेवरची पकड टिकवून ठेवण्याची. पुढच्या स्थानिक निवडणुकीत आणि दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेत या संघर्षाचा काय परिणाम होतो हे पाहणं अत्यंत रोचक ठरेल आणि त्याआधीचीच आणि त्याआधीचीच ही रंगीत तालीम म्हणावी लागेल, जी की राजकारणाचे वारे ओळखून बबनराव लोणीकरांनी सुरू केली आहे. यातूनच त्यांची खासदारकीची सुप्त इच्छा दिसून येते, हेही तितकंच खरं आणि त्यासाठीचे राजकीय डावपेच. कारण लोकसभेला आणि पुढच्या विधानसभेला अवकाश असला तरी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे त्यांची गुरुकिल्ली म्हणावी लागेल, कारण इथूनच राज्य आणि केंद्रातलं समीकरण जुळवायला सुरुवात होते. म्हणूनच एक गोष्ट नक्की आहे की जालना जिल्ह्याचं राजकारण आता दानवे विरुद्ध लोणीकर या समीकरणात अडकलेलं आहे आणि हे युद्ध संपायचं अजून बाकी आहे. त्याचा निर्णय काय असेल हे आपल्याला येत्या काळातील जालन्याच्या राजकीय पटावरून लक्षात येईल. तुम्हाला लोणीकरांकडे झुकणाऱ्या जालन्याच्या राजकारणाबाबत आणि कुचेंच्या भूमिकेबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.